श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्रीला करावयाचे काही प्रभावी उपाय. चैत्र नवरात्री 9 एप्रिलपासून सुरू झाली असून ती 17 एप्रिलपर्यंत चालणार आहे. हिंदू धर्मात या सणाला खूप महत्त्व आहे. या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपाची पूजा विधिपूर्वक केली जाते. या 9 रूपात 9 दिवसात दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. यासोबतच सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. यासोबतच देवघरात अखंड ज्योत लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या दिवसांमध्ये काही उपाय केल्याने दुर्गा मातेची कृपा आपल्यावर राहते. यासोबतच प्रत्येक कामात यश मिळवण्यासोबतच दुःखापासूनही मुक्तता मिळते. तर चैत्र नवरात्रीला काही उपाय करावयाचे आहेत, ते उपाय पुढीलप्रमाणे आहेत. 1. नवरात्रीच्या दिवशी देवीला किंवा देवीच्या रूपाने एखाद्या सुवासिनीला खण नारळाने ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या इप्सित कामात यश मिळवून दे अशी प्रार्थना करावी. 2. मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीच्या देवळात जाऊन गजरा किंवा वेणी अर्पण करा. कुंकुमार्चन करा आणि प्रसादाचे कुंकू देवघरात आणून ठेवा. 3. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये यथाशक्ती दान करा. अन्न, धान्य किंवा इतर भोजनाचे दान करून देवीची कृपादृष्टी मिळवू शकता. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. 4. नवरात्रीत जोगवा मागण्याची पद्धत आहे. 5 घरामध्ये जोगवा मागून त्यात मिळालेले धान्य भिजवून त्याचे अन्नाचा नैवेद्य दाखवावा. जोगवा मागण्यामुळे मनातला अहंकार गळून पडेल आणि देवीशी मनाने शरणागती पत्कराल.
5. नवरात्रीच्या काळात स्वास्तिक, हत्ती, कलश, दीपक, गरुड, कमळ, श्रीयंत्र इत्यादी सोने किंवा चांदीच्या वस्तू, शुभ वस्तू खरेदी करा. ते देवाच्या चरणी अर्पण करा आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ते उचलून गुलाबी किंवा लाल रंगाच्या रेशमी कपड्यात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. त्यातून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. 6. घरातील संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाह वाढेल. 7. कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात नवचंडीचा यज्ञ करावा. ते शक्य नसेल तर ज्या धार्मिक स्थळी हे यज्ञ केले जातात तिथे आर्थिक सहकार्य करावे, म्हणून नवचंडीचा पुण्य लाभते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी.